मूर्तिजापूर येथील उपविभागीय अधिकारी तथा उपविभागीय संदीप अपार दंडाधिकारी कार्यालयामध्ये आज पत्रकार परिषद पार पडली. या परिषदेमध्ये येत्या एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी महसूल दिन साजरा करण्यात येणार असल्याची घोषणा करण्यात आली. तसेच एक ते सात ऑगस्ट या कालावधीमध्ये महसूल सप्ताह दोन हजार पंचवीस आयोजित करण्यात येणार असल्याचंही स्पष्ट करण्यात आलंय. महाराष्ट्र शासन महसूल व वन विभागाच्या दोन हजार पंचवीसच्या शासन निर्णयानुसार हे कार्यक्रम राज्यभरात साजरे केले जाणार आहे. उद्देश पारदर्शकता आणि कार्यक्षमतेला प्रोत्साहन. या उपक्रमांचा मुख्य उद्देश महसूल विभागाच्या कामामध्ये अधिक पारदर्शकता आणणे आणि कार्यक्षमतेला प्रोत्साहन देणे हा आहे. उपविभागीय अधिकारी तथा उपविभागीय दंडाधिकारी कार्यालयाचे संदीप कुमार अप्पर यांनी याबाबत माहिती देताना सांगितले आहे. महसूल विभागाने आपली जिल्हास्तरीय कामे वेळेत आणि कार्यक्षमतेने पूर्ण करावीत हे अपेक्षित आहे. यामध्ये खालील प्रमुख बाबींचा समावेश आहे. संदीप कुमार यांनी जाहीर केले की मूर्तिजापूर तालुक्यातील ग्रामीण भागातील ज्या गावाला मोक्षधाम व स्मशानभूमी नाही त्या गावांना स्मशानभूमीसाठी जागा द्या. रस्तासाठी शासनाकडे प्रस्ताव पाठवून स्मशानभूमीचे सुशोभीकरण करण्याची संकल्पना केली आहे. अभिलेख अद्ययावत करणे, जमिनीच्या नोंदी आणि इतर संबंधित अभिलेख नियमितपणे अद्ययावत करणे, वसुलीच्या नोटिसा पाठवणे, शासनाच्या थकीत वसुलीसाठी वेळेवर नोटिसा पाठवून कारवाई करणे, मोजणी करणे, जमिनीच्या मोजणीची कामे अचूकपणे आणि वेळेत पूर्ण करणे, अपील प्रकरणाची चौकशी, विविध अपिलांची चौकशी वेळेत पूर्ण करून योग्य निर्णय देणे, अधिकारी व कर्मचाऱ्यांचा सन्मान. या कार्यक्रमादरम्यान निर्धारित वेळेपत्रकानुसार कामे पूर्ण करणाऱ्या आणि महसूल वसुलीची उद्दिष्टे यशस्वीपणे साध्य करणाऱ्या अधिकारी व कर्मचाऱ्यांचा सत्कार करण्यात येणार आहे. यामुळे त्यांना प्रोत्साहन मिळेल आणि इतरांनाही उत्तम कामं करण्याची प्रेरणा मिळेल अशी अपेक्षा आहे. जनतेसाठी माहितीचा आढावा. दरवर्षी एक ऑगस्ट हा महसूल दिन म्हणून साजरा करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे, जेणेकरून महसूल विभागाने केलेल्या कामकाजाचा आढावा जनतेसमोर ठेवता येईल. यामुळे नागरिकांना महसूल विभागाच्या कार्यपद्धतीची आणि प्रगतीची माहिती मिळेल. यंदाच्या वर्षी महसूल दिनापासून एक ऑगस्ट पासनं ते सात ऑगस्ट पर्यंत राज्यभरात महसूल सप्ताह दोन हजार पंचवीस साजरा करण्यात येण्याच्या सूचना प्राप्त झाल्यात.
तारखेला त्याच्याबद्दल आम्ही जी एस ओ पी आहे आणि अं, त्याचे जे धोरण आहे, त्या धोरणाबद्दल जन जनजागृती आणि व्यापक प्रसिद्धी आम्ही करणार आहोत. इथे आमच्या या गोडाऊनमध्ये आपणास, त्याचबरोबर गावातील जे प्रतिष्ठित नागरिक आहेत, व्यापारी आहे, बांधकाम बांधकाम करणारे.
मूर्तिजापूर तालुक्यातील सात दिवसीय कार्यक्रम. याच अनुषंगाने मूर्तिजापूर तालुक्यातही एक ऑगस्ट ते सात ऑगस्ट या कालावधीमध्ये महसूल सप्ताह दोन हजार पंचवीस साजरा करण्यासाठी सात दिवसीय कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. Vidarbha Timesसाठी Dhanraj Sapkal, bureau chief cameraman Narendra Wadonkar, Murtizapur, Akola.